मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. बघा, तवा नवीन आणलेला आहे आणि पहिला डोसा घातलेला आहे. श्री अन्नपूर्णा माता प्रसन्न, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वा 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 वा, निघाला. मला वाटलं आता काल मला सगळ्यांनी भीती घातली होती, काही वेळेला नवीन तव्यावर सुद्धा <laughs> डोसे निघत नाहीत. मला एवढं टेन्शन आलं. मला वाटतं मी सुरुवातीला जे तेल घातलंय ते सुद्धा आता घालायची गरज नाही, एकदाच बस. चला, नवीन तव्यावरचा न नवा डोसा. गणपती बाप्पा मोरया. नेहमी म्हणत असता, नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर तुम्ही मला नेहमी म्हणत असता की मॅडम तुम्ही काय बघावं तेव्हा छान छानच राहता, छान साड्या घालता, रोज नवीन एक एक साडी घालता, आम्हाला आवडतं, खूप छान वाटतं आणि तुम्ही व्हिडिओ करताना म्हणून तुम्ही छान राहता. किंवा आपण बऱ्याच वेळेला असं म्हणतो, तुम्ही नोकरी करताना म्हणून तुम्ही छान राहता. खरंच आहे, तुमचं काही खोटं नाही आहे. बाहेर जाणारी व्यक्ती, काहीतरी जॉब करणारी व्यक्ती रोजच्या दिवसाला छानच राहते, कारण तिला अनेक लोकांच्या संपर्कात यायचं असतं. मग डॉक्टर असू दे, टीचर असू दे, एखाद्या शा शॉपमध्ये काम करत असू दे, कुठलंही काम असू दे, जी व्यक्ती घराच्या बाहेर जाऊन वर्किंग वुमन आहे जी, ती छानच राहते. कारण की खूप लोक लोकांशी तिला बोलावं लागतं. घरातून बाहेर जाताना आपण चांगलंच गेलं पाहिजे, आपण वाटेल तसं जाऊन कसं चालेल, होय की नाही? तर अगदी बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते खरं आहे. पण ज्या महिला घरी असं, आता साधं लक्षात घ्या, तुम्हाला जे काम करत नव्हते कधी कोरोनाच्या काळामध्ये, सगळे वर्क फ्रॉम होम करत होते सगळे. पुढची जी पिढी आहे ना, आय टीमध्ये वगैरे काम करणारी पिढी इतकी सुंदर ऑफिसला जात होती, तुम्हाला सांगते, इतकी छान जायची टापटीप. आणि जसं ते वर्क फ्रॉम होम आलं कोरोनाच्या काळामध्ये, सगळे नंबर एकचे गबाळे आणि घाणेरडे वासा वास मारणारे झाले सगळेजण. उशिराने आंघोळ करायची, अगदी म्हणजे ह्या सगळ्या उठसूट कॉफी प्यायचं, घाणेरडं बसायचं, वर काहीतरी घालायचं, मीटिंग करायची. कारण तुम्हाला सांगू का की आता घरीच बसलोय ना, आपल्याला कोण बघणार आहे, आपल्याला कोण बघणार आहे, ही भावना. त्यामुळे अगदी मी तुम्हाला सांगते, जे घरातून शाळा शिकवत होते जे टीचर, त्याही आपलं काहीतरी गाऊनवरती अशी ओढणी घ्यायचं.
आणि त्यांचं काम चालू. मग हे प्रिन्सिपलच्या लक्षात आलं की हे असं चाललेलं आहे. मग त्यांनी सांगितलं की नाही, चांगले कपडे घालून तुम्ही जसं काही शाळेत जाताय असं समजूनच शाळेचा त्यांनासुद्धा साडी विडी नेसून मगच तुम्ही शिकवायला उभं राहायचं, म्हणजे त्या मुलांना फील येतो की मॅडम आहेत समोर. आणि मग हळूहळू तसं सुरू झालं. पण बहुतेक सगळीजणं आजही वर्क फ्रॉम होमवाली अशीच गबाळी अजागळ राहतात. तुम्हाला गंमत सांग, आणि घाणेरडे कपडे, वास मारणारे कपडे घालून बसतात. कारण मीटिंगला बसल्यावर काय ते वास मारणारे कपड्याला काय वास येतो का? पण समजा तुमची अशी मीटिंग आहे बॉसबरोबर किंवा तुमची सगळ्यांची मिळून मीटिंग आहे, शेजारी शेजारी बसलाय, तुमच्या कपड्याला घामाचा वास आला की लोक लगेच असं करतील किंवा बाजूला जातील, हो की नाही? पण ते काय मोबाईलमधनं कळत नाही ना, त्यामुळे साधा डिओचा सुद्धा तेव्हा खर्च नाही तुम्हाला. मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तुम्ही जे म्हणता की मॅडम तुम्ही बाहेर जाता किंवा व्हिडिओ करता म्हणून तुम्ही छान राहता, मी तुम्हाला सांगू का, माझी आई, माझ्या सासू सासूबाई तर जॉब करायच्या, म्हणजे टीचर होत्या त्या, संस्कृत शिक्षिका होत्या त्या. त्यांनी स्वतःचं लग्न झाल्यावरती, मूल झाल्यावरती आमच्या मिस्टरांना ह्याला बालवाडीला बसवायचं आणि पुढे त्या स्कूलमध्ये जायच्या, आणि असं त्यांनी दहावी पूर्ण केलं त्या काळात, त्या काळात फार पूर्वी. त्यानंतर त्या पुढं डबल ग्रॅज्युएट झाले असं शिकत शिकत, आणि ते सुद्धा कॉलेजमध्ये जाऊन शिकल्या, त्या शाळेत जाऊन शिकल्या. म्हणजे मला काय म्हणायचं, त्या छानच राहत होत्या कारण की त्या काम करायच्या. माझी आई, माझी काकू, माझ्या बऱ्याच आत्या, माझ्या मावश्या ह्या वर्किंग नव्हत्या, परंतु ह्या सगळ्यांना एक आवड होती, सकाळी उठलं सकाळी उठलं कॉफी प्यायच्या आधीसुद्धा टूला जायचं पहिलं आणि अंघोळ करूनच बाहेर यायचं, आणि आल्या आल्या चांगले कपडे, नुसते धुतं वस्त्र नाही, चांगले कपडे, स्वच्छ चांगले कपडे घालूनच घरात वावरायचं. नुसतं धुतं वस्त्र नव्हे, चांगले कपडे घालूनच घरात वावरायचं. आम्ही अजूनही उठलेलो नसायचो तर आमची आई आंघोळ करून येऊन सगळं व्यवस्थित टापटिपीत असायची. हे आम्ही लहानपणापासून बघितलेलं आहे.
नंतर अर्थातच तुम्हाला माहिती आहे, कॉलेजमध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला चांगलंच जावं लागतं, तिथंही तुम्ही चांगलेच वा राहावं लागतं. तर चार जणं तुमच्याशी गप्पा मारतील, बोलतील, मैत्रिणी होतील. पण तरी अजागळ दिसणाऱ्या व्यक्तीबरोबर कोणीही बोलू इच्छित नाही, कोणी बोलू इच्छित नाही. तुमच्याकडे कितीही गुणांचा तुमचा सर्व गुण संपन्न असा, पण जे दर्शनी दिसतंय तेलाच प्रेझेंटेबल पाहिजे तुम्ही. आणि हे पहिल्यापासूनच आहे तुम्ही, हे काही नवीन आहे का? तुम्हीच तुमच्यावरूनच ठरवा. तुमच्या घरात येणारी व्यक्ती टापटीप असेल, चांगल्या कपड्यात असेल तर तुम्ही छान बोलता. काहीतरी असेल तर तुम्ही बोलण्यात इंटरेस्ट दाखवत नाही, साधी गोष्ट आहे. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, तुम्ही एकीने लिहिलंय की होय होय नवऱ्यांना चांगलीच पाहिजे बायको, घरामध्ये छान दिसायला हवी, तिला चांगलं राहिलेलं नवऱ्याला आवडतं. इथे माझा परत आक्षेप आहे, नवऱ्याला आवडतं म्हणजे काय? तुम्हाला नाही आवडत? आणि नवऱ्याला आवडतं ही काय भानगड आहे बाबा, तुम्ही त्याच्यासाठी चांगलं राहता. बाई म्हणजे एवढे वर्ष मी जे काय व्हिडिओ करते ते सगळे फुकट गेले. अहो नवऱ्याला चांगलं दिसावं म्हणून तुम्ही चांगलं नाही राहायचं, ते फक्त लग्न होईपर्यंत. लग्न एकदा झालं, एक मूल झालं की संपलं. नवऱ्याला चांगलं दिसावं म्हणून चांगलं राहायचं हे डोक्यातनं काढून टाका. तुम्ही कितीही चांगलं राहा, नवऱ्याला शेजारच्याच, कळलं का? तुम्ही कितीही छान राहा, चुकाच काढणार. कितीही म्हणेल छान आहे, पण चुकाच काढणार. आणि एक तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्ही स्वतः काय आहे, आरशे बिरशे आहेत ना तुमच्या घरामध्ये, आहे का नाही? मोठा आरसा छोटा आरसा काय आहे का नाही? मग त्या आरशात बघायचं ना स्वतः, आपण कसं दिसतोय, ढगळाम पगळाम घाणेरड्या गाऊनमध्ये आपण कसं दिसतोय बघायचं ना. जरा पावडर पिवडर लावायची, छान राहायचं, कसं तरी राहायचं, चांगलं काहीतरी असतं घरामध्ये. एव पूर्वी सगळं सोन्याचं होतं, एकच एक घालून तुम्ही तडफडत होता आयुष्यभर, आता गरज नाही. प्रत्येक स्त्रीकडे प्रचंड आहे, प्रचंड आहे. ते कधी वापरायचं? मेल्यावर. मेल्यावर काय भूतून बसणार आहे का तुम्ही वापरायला? भूताला शरीर नाही. मेल्यावरती तो जो काय आहे प्राण, तो भूत होऊ दे, पिशाच होऊ दे, नाही तर आणि काय होऊ दे, त्याला शरीर नाही. कळलं? त्याला अवयव नाही, त्याला हातपाय नाही, काहीही नाही. जे काय आहे ना तेव्हा हे जेव्हा शरीर दिलेलं आहे देवानं, खाणं पिणं, तहान भूक, ह्या सगळ्या ज्या काय इच्छा आहेत त्या तुमच्या तुम्हीच पूर्ण करून घ्यायच्या आहेत.
डायटिंग करून उगाच आपलं पोट मारू नका, इच्छा मारू नका. आधीच सांगते, घरातल्या ढीगभर साड्या, प्रत्येकांच्याकडे हल्ली ढीगभर साड्या असतात. त्या ढीगभर साड्या एकच एक साडीच बाहेर जाताना नेसायची, घाण होते म्हणून. होऊ दे घाण. अहो कशासाठी घेतल्या आहेत? पूर्वी दोन चार साड्या असायच्या, आता दोनशे चारशे साड्या असतात, सहज सहज असतात तेवढ्या. मोजा, प्रत्येकीने आपापल्या घरातल्या साड्या काढून मोजा, किती ब्लाऊज आहेत तेही मोजा. तसंच राहू नका. साधा दिव साध्या पंधरा साड्या असतील तरी रोज एक नेसली तर महिन्यातनं एका साडीचा दोनच वेळा नंबर येईल, लक्षात ठेवा. आणि तुम्ही म्हणाल की नाही, ही आम्ही कधीतरी कार्यक्रमाला नेसतो, ही आम्ही काय लग्नाला नेसतो. तीनशे पासष्ट दिवस काय लग्न आणि कार्यक्रमच असतात होय. आणि तुम्ही काय करता, एक साडी काढता, तीच वर ठेवता, तीच पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कार्यक्रमाला घालता. काढलीच आहे तर आणि एकदा नेसूया, म्हणजे धुवायला बरं, इस्त्री करून ठेवायला बरं, होय की नाही? हे असे उद्योग करता ना तुम्ही. अहो आम्ही पण तेच करतो काही काही वेळेला, पण आता साठी नंतर पूर्ण बदललं. हं, पूर्ण बदललं, त्याच्या आधीपासूनच बदललं. पण मी तुम्हाला सांगते, माझा एक स्वभावच वेगळा आहे, मी फारसे रिपीट करत नाही. एक चार वेळा नेसलं की माझं मन भरतं, अगदी मनसोक्त मी तृप्त होते. मला असं वाटतं की छान दिसणारी छान गोष्ट आपण दुसऱ्याला देऊन टाकावी, समोरच्या व्यक्तीचंही मन भरलं पाहिजे, तृप्त झालं पाहिजे. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते की ज्या काही कपडे असतील तुमचे, समजा तुम्ही साड्या वापरत नसाल, ड्रेस असतीलच ना, ते सुद्धा ड्रेस इतके घाणघाण घाणघाण घालायचे, अरे रे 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 रे, विटून विटून विटून. मी तर तुम्हाला सांगते, आमच्याच घराजवळ माझी मैत्रीणच होती. अहो एवढी ती छान बँकेत नोकरी करायची, घरी आल्यावरती जे काय ड्रेस घालायची, बहिणी बहिणी एकमेकींच्या ड्रेस घालायच्या, एका गावात नाही दुसरी. हे ना माझ्या बहिणीनं बहिणीनं दिले ड्रेस. अहो पण ते वापरलेले ड्रेस आहेत, ऑलरेडी धुवून धुवून विटके झालेले ड्रेस आहेत, ते काय तुम्ही वापरता? होय, मग दिवसभर साडी नेसून कंटाळा आलेला असतो, मग संध्याकाळी आल्यावर अडकवायचं काहीतरी, म्हणे अडकवायचं काहीतरी. मग कोणतरी येता जाता म्हणून गाऊन नाही, मग ड्रेसच घालते. अहो ड्रेस घातला म्हणून काय झालं, असं विटकं. तेही बायका ना वर एक घालतात खाली एक घालतात, काय ते म्हणजे एकमेकाचा एकमेकाशी काही संबंधच नाही, असलं काहीतरी घालतात. काय गरज आहे हो, काय गरज आहे मला तुम्ही सांगा. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणते, मी नेहमी तुम्हाला म्हणते, तुमच्या घरात काम करणाऱ्या मावशी नेहमी नीटनेटकं आणि टापटीपमध्ये येतात. त्या नेहमी मनापासून काम करतात, कारण त्यांचा तो जॉब आहे. आणि तुम्ही मात्र तुमच्याच घरातलं काम एक दिवस करायला लागलं तर चिडत रडत वैतागत करता.
तसं त्यांनी रोज काम केलं तर तुम्हाला आवडेल का हो? चिडत रडत वैतागत. अहो तुम्हाला गंमत सांगते, माझ्या मावशी ज म्हणजे बाळ झालं होतं त्यांना, बाळ. मग म्हणजे तेव्हा अजूनही आमच्याकडे जस्ट लागल्या त्या, तेव्हा त्यांचं चार महिन्याचं बाळ होतं. मग आमच्या सासूबाई म्हणायच्या, तू तुझं बाळ घेऊन ये इथं. मग ते बाळ इथे स्वयंपाकघरात ठेवायचं, ते आम्ही सगळ्यांनी खेळवायचं, तिने ते काम करायचं स्वयंपाकाचं. ते बाळ आम्ही तिला सा आम्ही म्हणण्यापेक्षा माझ्या सासूबाई म्हणायच्या, तू बाळ छान घेऊन यायचं हां, स्वच्छ छान घेऊन यायचं. ती सुद्धा मस्त पावडर बिवडर लावून टिट्टी बिट्टी लावून घेऊन यायची, स्वच्छ एकदम मस्त. काय आम्ही ते बा म्हणजे इतकं आम्ही आमच्या मावशांच्या बाळाबरोबर खेळलो आणि काय विचारू नका, म्हणजे जणू काही ती आमच्याच घरातली बाळं, पण ती छान छान पाहिजे. तर आपण आपल्याला ते शेंबडं हे ते नको वाटतं. तुम्ही घेता का शेंबडं बाळ असं उचलून? आपण तर काय इंडियामध्ये एकमेकांची बाळं घेऊ शकतो, परदेशात म्हणे नाही हात लावायचं म्हणे असं म्हणतात. तर आपण पटकन दुसऱ्याचं बाळ घेतो का नाही? छान दिसलं, स्वच्छ दिसलं तरच घेतो. समजा त्याच्या बा अंगाला सू केलेल्याचा वास येत असेल, आपण घेतो का ते बाळ? असं वाट म्हणतो आपण. धुतली नाही काय, चड्डी काढली नाही काय, असं विचारतो की नाही? घाणेरडं झालंय, सू वास येतोय. हो, मग ती समजा म्हणली की होय होय ते मगाशी केलं होतं सू, मग तसंच वाढलं. आपण काय म्हणतो, पहिला ते काढून टाक, घाण तसंच ठेव, खरं ते पहिला घाण काढून टाक म्हणतो का नाही? म्हणतो म्हणत आपण म्हणतो ना. म्हणजे आपण ते बाळ काय कुठे हिंडायला फिरायला सारखं जात असतं का? पण आपल्याला ते स्वच्छ पाहिजे असं वाटतं ना, छान पाहिजे असं वाटतं ना. मग तसंच आपण सुद्धा स्वच्छ छान राहायला नको का? तुम्ही मला का म्हणता नवऱ्याला आवडतं म्हणून तुम्ही छान राहा? अहो नाही, तुम्ही स्वतःसाठी छान राहा. तुम्हाला आरशात बघितल्यावर मस्त वाटलं पाहिजे. आता समजा ही साडी नेसून, अशासारखी एखादी साडी नेसून तुम्ही तुमच्या घरातली भांडी घासलात आणि धुणं धुतलात तर काय बिघडलं? होऊ दे ना घाण, आहेत तुमच्याकडे ढीगभर. त्याला काहीही कधी दहा दहा वर्ष एकेका साडीचा मर येत नाही तुमच्या. कारण दरवेळेला आजकाल तर एवढा कप कपडा स्वस्त झालेला आहे की आपल्याला स्वतःलाच पूर्वीचा पुन्हा मागच्या वेळेला ही साडी नेसली असेल तर आत्ता नको हं, कुठल्या ग्रुपमध्ये जायचं आहे तो विचार करायचा. हां, नेसलेली आहे ही मी साडी एकदा, परत नको. हे असं प्रत्येक व्यक्ती असं म्हणते हो. मग मला काय म्हणायचं की समजा ही साडी अशा छान साडी नेसून समजा तुम्ही घरातलं धुणं केलं, भांडी केलं, स्वयंपाक केलं, उडलं तेल उडू दे. कधी आयुष्यात स्त्रियांच्या अंगावर असं काय तेलबिल उडत नसतं, मी तुम्हाला अगदी सांगते. कुठं काय असा हात पुसायचा म्हणून मग अशी साडी नेसली की इथं आपण काहीतरी खोचतोच ना, मग ते खोचायचं, एक नॅपकिन खोचायचं आणि शंभर वेळा हात पुसायचा, काय त्याच्यामध्ये, कारण ह्या साडीला हात पुसलेच जाणार नाही, होय की नाही? तुम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही दुसऱ्यांच्यासाठी नाही हो छान राहायचं, स्वतःसाठी छान राहायचं. तुम्ही छान राहिलं की तुम्हाला विचार छान येतात, मस्त येतात. तुम्ही जेवढं घाणेरडं राहता तेवढे तुम्हाला विचार घाणेरडे. घाणेरडे म्हणजे तसे घाणेरडे तर ते काय, ते तसलं घाणेरडे राहतं का माणूस कधी? अगदी म्हणू नये, लफडं करणाऱ्या बायका ज्या असतात त्या कधी घाणेरडं राहतात का? साधा विचार करावं, त्या किती छान राहतात सगळं, आणि आमच्या गृहिणी मात्र घाणेरडं, आणि वर तिला न नावं ठेवतील, हो आम्हाला कोण इथं बघणार आहे असं म्हणून नावं ठेवतात. ठेवतात की नाही सांगा? म्हणजे बाकीचं सगळं सोडून द्या, पण मला असं म्हणायचं आहे की दुसऱ्याने कोणीतरी बघावं म्हणून तुम्ही छान राहायचं नाही आहे. घरामध्ये तुम्ही सतत छान राहायचं, सतत. कारण की एकतर घरातल्या वस्तू वापरल्या गेल्या पाहिजेत, ढीगभर आहे ते नंतर कोण तुमच्यानंतर तुमची सून, तुमची मुलगी मुलगी एक चार साड्या तिथले तर चांगले असतील ते बघेल, तुमचे दागिने सगळेजण मी मी तू तू टू तू मै मै करून घेतील सोन्याचे, पण तुमच्या साड्या, कारण आताची फॅशन बदलली, आपल्या वेळची फॅशन वेगळी, आमच्या आईच्या वेळची फॅशन वेगळी, तरीसुद्धा माझ्या आईच्या, माझ्या सासूबाईंच्या सगळ्या साड्या मी स्वतः नेसल्या, माझ्या चुलत मावस अशा तशा सगळ्या बहिणींना वाटल्या, सगळ्यांनी आवडीने नेसल्या. पण आता आहे का तसं? आता फक्त सिल्क असलं तर एक दोन एक दोन साडी, एखादी एखादी साडी घेतील, सिल्क प्युअर सिल्क असली तर, नाहीतरी ते कधी नेसणार आम्ही दुसऱ्यांच्या साड्या, आशीर्वाद म्हणून असू दे म्हणून. पण तरीसुद्धा आपणच आपल्या साड्या, आपले दागिने, आपलं जे काही असेल आपण साठवलेलं आणलेलं, द दिवाळीच्या निमित्ताने, सणावाराच्या निमित्ताने जे काय आपण खरेदी केलं असेल स्वतःसाठी ते वापरा. घरातली भांडी कुंडी वापरा. हे माझ्यासाठी आहे बरं का, हे वाक्य माझ्यासाठी आहे, कारण आमची सगळी भांडी कुंडी वर अशी वर टाकलेली आहे तशी तिथं, ती काय काढलीच जात नाहीत वर, आणि दरवेळेला काळं भांडं ते चहाला वापरायचं आणि फुटका तवा, नाही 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 आज मी नवीन तवा काढलाय, तुम्हाला मग अशीच दाखवलाय सकाळी तवा मी का वापरलेला आहे, काढली काढलेला आहे, त्यामुळे तो प्रश्न मिटलेला आहे. तर तुमच्याकडं पण कप बशा, अहो भरलंय कपाट, पण काय सांगू तुम्हाला, तर क आमच्या क मावशींच्या हातनं काय कप फुटत नाही.
आणि त्यामुळे काय नवीन कपबशा निघा निघत नाही, असली सगळी अवस्था. पण तरीसुद्धा दर दिवाळीला डिझाईन छान दिसली की कपबशा घरी येतातच. मग मग कप नाही. तर अशा पद्धतीने मला तुम्हाला एकच सांगणं आहे की जे काही आहे तुमच्याकडे ते सगळं नेसा, घाण होईल नंतर नेसूया, कधीतरी बाजारात जाऊ तेव्हा नेसूया म्हणून ठेवू नका. रोज वॉकिंगला जाताना आपलं तोच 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 आपला काहीतरी एक ट्रॅकसूट घालून, घाणेरडा ट्रॅकसूट, घामट्ट वास येणारा घालून जाऊ नका. चांगले चांगले कपडे घालून जा. व्यायाम करताना तुम्ही स्वतःला चांगलं, आता आम्ही ह्याच्यामध्येच व्यायाम करतो की आम्हाला छान वाटतं. आणि आम्ही जरा जरी काही वेडेवाकडे कपडे घातले जुने, का आज कानात का घातलं नाही, आज गळ्यात का असलं घातलं, असं आम्ही एकमेकींना विचारतो, होय की नाही? तर म्हणून तुम्हाला सांगते चांगले राहा. आणि एक तर तुम्हाला माहिती आहे का, मेल्यावरती त्यांनी तिथं आपल्याला काय ठेवतात काय नाही ह्याच्यापेक्षा आता जिवंतपणे घालूया ना. मेल्यावर काय आपल्याला शरीर आहे का हो? हे कपडे घालायला शरीर नाही, खायला प्यायला शरीर नाही, काय इच्छा पूर्ण करणार ते, काय आपली इच्छा पूर्ण करणार मेल्यावरती आपली? ते काय तिथं नेऊन प्रसाद ने ठेवणार तिकडं आणि एक काय वर्ष वर्षश्राद्ध करणार, विषय संपला. नका हो तसं काय करू नका. आपल्या इच्छा आपण पूर्ण करून घ्यायच्या, सगळं घालायचं करायचं, हौस पूर्ण करून घ्या. स्वतःचे स्वतः वापरलेले कपडे त्याचं काय करू, वापरलेल्या साड्या काय करू, घेणारे भरपूर असतात. आणि अगदीच काय नसलं तर तुम्हाला मी सांगते, एखाद्या देवळाच्या बाहेर असतात गरजू स्त्रिया, त्यांना द्या साड्या, काही बिघडत नाही. सणावाराला किंवा दिवाळीला वगैरे मार्केट लागतात मोठी मोठी, तिथं ते विकायला बसतात, ते कुठून कुठून आलेले असतात लांबून, त्यांना तुम्ही द्या कपडे, तुमचे चांगले वापरलेले कपडे द्या, काही बिघडत नाही. जेव्हा जेव्हा ते वापरतील की नाही तेव्हा ते म्हणतील हां हां तेव्हा ती एक बाई आली होती तिने दिलं हं हे आम्हाला, असं म्हणतील आणि घालतील. काही वेडावाकडा विचार करू नका, आपण वापरलेलं हे देऊ नये ते देऊ नये, काही विचार करू नका. मनापासून एखादी वस्तू द्या. फाटकं तुटकं देण्यापेक्षा, फाटक्या तुटक्याचा काय उपयोग आहे दिला तर, पण तुमचे जे अगदी कपडे घालण्यासारखे असतील ते देऊन टाका. आपले ब्लाऊज ब्लाऊज म्हटलं तर दोनशे चारशे ब्लाऊज असतात घरात, जेवढ्या साड्या तेवढे ब्लाऊज आहेत हो. आणि कसं होतं माहिती का, आता समजा मी जाड झाले की मला काय वाटतं नको पुन्हा मी एक दोन चार वर्षांनी बारीक झाले तर राहू देत ते ब्लाऊज, म्हणून पुन्हा आपण ते ब्लाऊज ठेवणारच.
होय की नाही? असंच तुम्ही पण करता ना? मी पण करते, पण तरीसुद्धा मी मी जेव्हा तुमच्याशी बोलते ना तेव्हा मी स्वतःला सुद्धा सांगत असते या सगळ्या गोष्टी. हे असं असं का व्हायला लागलंय आपापच थरथरल्यासारखं काहीतरी हल्लं ना हो एकदमच. तर <clears throat> तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की म्हणून चांगले कपडे वापरा, छान राहा, मस्तपैकी डाय बी करायचा फर्स्ट क्लास. सकाळी उठल्यापासून आपले ग्र कानातले बदलायचे, गळ्यातलं बदलायचं, सगळं वेगळं वेगळं घालायचं, हातातलं बदलायचं. आहे तुमच्याकडे भरपूर. कार्यक्रमाला जाऊ, कार्य लोकांचा कार्यक्रम, त्यांनी कार्यक्रम केल्यावर तुम्ही चांगले कपडे घालून घेणार, शी काहीतरी काय. आणि आपल्याकडे काय एवढी चांगले चांगले रोज कार्यक्रम असतात होय, आपल्या घरात आपले छान छान कपडे घालून बसायला. नेसा शालू फालू सगळे मोकळं करा. कधीतरी ते असले क घातलेले कपडे दहा दहा वर्ष काढले नाही आहेत. माझं सुद्धा असंच आहे. मी आता ती कपाटं बघायला गेली की दहा दहा वर्ष साड्यांना हवा लागलेली नाही आहे, कपाटाच्या बाहेर आलेली नाही आहेत. म्हणून मी अलीकडे ह्या महिन्या दोन महिन्यात असं केलंय, एक साडी सकाळपासून संध्याकाळपर्यंत नेसायची, दुसऱ्या दिवशी धुवायची, तिला बाजूला काढून टाकायची, वर्षभर नेसणार नाही म्हणून ठरवलं. आणि मग अशा वेळेला कोणतरी आलं समोर, एक साडी दे गं बाई म्हणून येतातच की देवाचे गाडे येतात, हे येते ते येते, लगेच द्यायची. कोणी सहज आपल्या ओळखीतलं पाळखीतलं जवळचं कोण असेल, नेसत असेल, नोकरी वगैरे नवीन लागलेली असली की त्यांच्याकडे, आमच्याकडे सुरुवाती सुरुवातीला कुठे खूप जास्त होतं सगळं. जे जरी आम्ही डॉक्टर असलो काय असलं तरी सुरुवातीला ड्रेसेस घालायचे, नंतर लग्नानंतर ड्रेसेसचं माप बदलतं, त्यामुळे काय नसतं आणि साड्या कमीच असतात तो सुरुवाती सुरुवातीला कुठे एवढं होता. अलीकडे हे कपड्यांचं फॅशन आलेली आहे एवढी, आमच्या वेळेला एवढी नव्हतीच. लग्नानंतर एक पाच सात साड्या होत्या एवढंच, मग हळूहळू हळूहळू वाढत जातात ना. तर तसंच त्यामुळे समजा कोणाला वाटलं की तर देऊन टाकायचं, अशा गठ्ठाच्या गठ्ठा देऊन टाकायचं, एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही. स्वतःही नेसायच्या, दुसऱ्यांनाही द्यायच्या. आणि मी कुणासाठी हे सगळं करू असं म्हणायला आरशासमोर उभं राहायचं. आरसा नसला तर मोबाईलचा सेल्फी कॅमेरा घ्यायचा, बघायचं आपण स्वतः कसं छान दिसतोय की नाही, मस्त दिसतो. देवानं आपल्याला प्रत्येकाला असं वेगळं घडवलं, एकासारखं एक कोणी नाही हो, सुंदर घडवलेलं आहे. दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, नाक, केस, सगळं देऊन त्यांना आपल्याला पाठवलेलं आहे हो. किती सुंदरता आहे मोठीशी आहे ना. वापरा, सगळं वापरा. मी कमी करा असं काही सांगणार नाही. का सांगते पसारा कमी करा हे मी सांगू शकत नाही, कारण मी करू कमी करत नाही, माझ्याजवळ भरपूर आहे. आणि मला असं वाटतं करू दे माझी सून, करू दे माझी मुलगी, करू करू दे, नंतर काहीतरी करेना, मी आहे तोपर्यंत घसघशीत राहणार बघा, मस्त राहणार. पसारा घर भरलेलं पाहिजे, हा माझा स्वभाव, घर भरलेलं पाहिजे. मला ते मध्ये मला जरा वाटलं होतं, पण नाही, चार साड्या दिल्यावर दहा साड्या आणायच्या असं चालू झालं माझं.
काय करणार आणि झालंयच तसं आता. पण ठीक आहे, असं ते स्वभाव असतो एक, पण तसं द्यायचाही स्वभाव आहे माझा खूप छान. अगदी गाऊनपासून मी एक दहा पंधरा वीस वेळा गाऊन घातला, जरा रंग जायला लागला वाटलं की मी काय नेसणार नाही परत म्हणते आणि देऊन टाकते. तर असंच तुम्हीसुद्धा सगळ्यांनी करा. भर मी व्हिडिओ करते म्हणून छान राहते असं तुम्ही म्हणताय की नाही, व्हिडिओ बघायचा असेल माझा तर चांगले कपडे घालून बघायचं, आधीच सांगते.